नमस्कार, मी rajendra salokhe. आत्तापर्यंत मी कारो कान काळ्या खेळाडूंनी कसं खेळायचं याच्यावर बरेचसे दहा बारा व्हिडिओ तरी केलेले आहेत. जसं जसं मी कारोकानचा अभ्यास करत चाललो तसं तसं माझ्या लक्षात येतं की काळा खेळाडू जर व्यवस्थित त्याने शिकला नाही कारोकान तर त्याच्यावर जबरदस्त अटॅक होतो आणि जवळजवळ म्हणजे काळ्या खेळाडूची वाटच लागते कारोकानमध्ये. तर आत्ता एक व्हिडिओ इथे माझ्याकडे आहे ज्याच्यात पांढऱ्या खेळाडूंनी अटॅक जबरदस्त केलेला आहे आणि पांढरा खेळाडू विन झालेला गेम आहे. याच्यानंतर म्हणजे मी असं ऐकलं की वर्ल्ड चॅम्पियन कार्पॉव होता, तो अतिशय याच्यामध्ये कारोकानमध्ये एकदम एक्सपर्ट होता. त्यामुळे मी कार्पॉवचे काही गेम गोळा केले ते परत म्हणजे कार्पॉवने काळं घेऊन जिंकलेले असे गेम आहेत, त्याचा व्हिडिओ बहुतेक ह्याच्यानंतर मी करीन. तर हा गेम असा झाला की E four C six Caro Kann Caro Kann classical Spassky variation आहे आणि जवळजवळ या पहिल्या दहा मूव्या अशाच खेळल्या जातात. D five, knight C three, D cross E four, knight cross E four, bishop to F five, knight to G three, bishop to G six, H six, H four, H six, knight F three. या अतिशय कॉमन या मूव्ज आहेत. नाईट इथे घेईपर्यंत सुद्धा नाईट टू डी सेवन हे पण खूप कॉमन मूव आहे. कास्पारोवच्या गेममध्ये बऱ्याच वेळा हे नाईट टू डी सेवन आढळतं. याने एच फायला घेऊन पॉन घेऊन बिशपला थ्रेट दिले, बिशप एच सिक्सकडे जातो. त्यासाठीच आपण हे एच सिक्स पॉन वरती घेतलं होते. आधी जे माझे व्हिडिओ जे आहेत क्लासिकल वगैरे त्याच्यामध्ये सगळे एक्सप्लेन केलेलं आहे. हा बिशप डी थ्रीला गेलो, इथपर्यंत सुद्धा इवन कॉमन आहे. Bishop cross bishop, queen cross bishop, E six, हे पॉन आता ई सिक्स वर घेतलं. या दहा मूव तर अगदी कुठल्याही क्लासिकचा गेम असला की या अशाच होतात. बिशप टू एफ फोर ही सुद्धा कॉमन मूव आहे. नाईट जी सिक्स, इथे हा लॉंग कॅसल करतोय पांढरा. Bishop E seven, Knight to E five. आता नाईट ई फायला येणं हे फार खतरनाक असतं, याला काहीतरी करून काढून टाकता आलं असतं तर ते जास्त बरं होतं. हे कारोकांमध्ये महत्त्वाचं लक्षात ठेवायला पाहिजे की ई फायला आलेला नाईट हा फार डेंजरस असतो. आत्ता याला आपण क्रॉस करण्यासारखा आहे, पण हे केलेलं नाही. ए फाय हे पॉन त्याने वरती घेतलं. आता रूक टू ई वन, याने ए फोर हा पुढे पुढे चाललेला आहे. हा नाईट जी सिक्सला आला, म्हणजे ए फायवरनं तो जी सिक्सला आला. आणि आता हा सरळ सरळ याने म्हणजे मारायसाठी दिलेला आहे, पण तो मारणं उचित होत नाही. अर्थात ते मारलं तर काय होईल थोडंसं आपण बघूया. परत ही पोझिशन लक्षात ठेवा, परत इकडे यायचं आपल्याला. समजा हे मारलं, पूर्ण नाही माझ्याकडे, पण क्वीननी लगेच चेक बसतोय. F eight, king to F eight, हा रूक इकडून येतो, बिशप ई एट, एट नाही, रूक डबल झाले ई फायलवर. क्वीन क्रॉस जी सिक्स केलं, पॉन क्रॉस, हे पॉन पण आता इथं अशा ठिकाणी येऊन बसलं आहे जी सिक्सवर, म्हणजे राजाला ही दोन घरं अडवलीच, एच सेवन आणि एफ सेवन. बघ किती क्रिटिकल पोझिशन तयार झाली. म्हणजे नाईट टू डी फाय घेतला, knight cro rook cross E seven, knight cross E seven, bishop to D six, नाईटला pin केलं, rook to E eight, knight to F five. आता या ई सेवनवर एक दोन तीन अटॅक आहेत आणि नाईट टू एफ सिक्स. हे पर्यंतच मूव मी दाखवतोय. मी ॲक्च्युली ते ॲनालाइज केलेलं आणि नंतर असं बऱ्याच त्या मूव होतात आणि असं लक्षात येतं की हे जे डी पॉन आहे हे पुढे जाऊन पास पॉन ह्याची क्वीन होते. हां, त्या मूव्ज मी दाखवत नाही, पण म्हणून ते नाही, इतक्या पुढच्या त्या गोष्टी आहेत, पण तरी पण ते लक्षात घेऊन त्याने क्रॉस नाही केलेला. आपण इथे होतो, हे क्रॉस केल्यानंतर काय हालत होईल ते आपण बघितली. आता यांनी नाय हा दुसरा नाईट टू एफ फाय घेतला. हां, म्हणजे हा पण पाहिजे असेल तर पॉनला मारायला दिले, पण काय होतं की नाईट क्रॉस जी सेवन जर इथे आला तर तो ती मेटच होते. बघा, हा जर पांढरा नाईट जी सेवनवर येऊ शकला तर मातच झाली दोन घोड्यांच्या साहाय्याने.
त्यामुळं काळा खेळाडू जरा जास्त विचार करून बिशप एफ एटला नेतो. Bishop D six, rook G eight, C four या नाईटला थ्रेट दिली इकडे. Knight to B four, queen to H three, F cross G six, rook cross E six and check, king to F seven, H cross G six check. त्याने रूक मारू दिला, रूक मारू दिला, दुसरा रूक ई वनवर आणला, नाईट टू ई फाय. आता यांनी जर इथे किंग हलवला असला तर परत त्याच्यावर मात झाले असते. बघा पोझिशन लक्षात इथं होतो आपण. हां, यांनी जर इथे किंग एफ सिक्सला घेतला असता तर knight to H four, H five आणि क्वीन टू एफ फाय आणि चेकमेट. हां, परत मागच्या पोझिशनला जाऊ. तर किती अटॅक होतं, किती डिस्टर्ब झाला कॅसल, राजा कुठे पळायला लागलाय. Bishop cross E five, knight याने आपला नाईट क्रॉस ए टू करून इथे राजाला चेक द्यायचा प्रयत्न केला आहे. किंग टू सी टू, परत नाईट बी फोरला आणून परत चेक दिला. King to B one, bishop ला इथे थ्रेट दिली त्याने. हा याने नाईट क्रॉस जी सेवन केला, चेक दिला, king to E seven, queen to E six, king to F eight आणि क्वीन टू एफ सेवन आणि चेकमेट. तर अशा तऱ्हेने हा पूर्ण संपूर्ण अटॅक त्याच्यावर येतो. जरी याने इकडे कॅसल नसला केला, लॉंग कॅसल व्हाईटने जरी नसता केला तरी पण तो इतका जबरदस्त अटॅक व्हाईटवर होतो की ब्लॅकवर होतो किंग साईडला, की खूप काळजीपूर्वक ते खेळायला लागतं. तर धन्यवाद, बघत राहा आणि ह्या नवीन याला सबस्क्राईब करा, जे जुने माझे सबस्क्रायबर आहेत सगळे ते. आणि जुन्या चॅनलवर मी आता जास्त अपलोड करत नाही आहे.